नमस्कार, मी विद्या. आज आपल्यासोबत आहे तडफदार तरुण असं एक व्यक्तिमत्व, व्यक्तिमत्व नाही, एक अशी आत्मविश्वास आणि जिद्दीने वाढलेली ही तरुणी सेरेना म्हसकर. सेरेना म्हस्करचं नाव तुम्ही ऐकूनच असाल, कारण आज तिने फक्त भांडूपचं नाही तर संपूर्ण मुंबईचं नाव आज उंचावर नेलेलं आहे. आंतरराष्ट्रीय लेवलला कबड्डीमध्ये तिने सर्व स्तरातून आज सुवर्णपदक मिळवत आज भांडूपचं नाव उंचावलेलं आहे. तर आपल्यासोबत ही आत्मविश्वास आणि जिद्दीने आणि स्वबळावर लढणारी आणि अतिशय कमी वेळात भांडूपचं नाव लौकिक करणारी सेरेना म्हसकर. तिचा नेमका हा प्रवास कसा होता, तिला आईवडिलांची साथ कशी मिळाली आणि ती कबड्डी क्षेत्रात तिने वळण कसं घेतलं, या संपूर्ण प्रवासाबद्दल आपण थेट आज तिच्याकडून जाणून घेऊयात. नमस्कार सेरेना.
नमस्कार.
सेरेना, आज तू कबड्डी सारख्या या खेळात आज नावलौकिक केलेला आहे, आज तू आंतरराष्ट्रीय लेवलला पोहोचलेली आहे, पण या कबड्डी खेळात तुला नेमकी आवड कशी निर्माण झाली?
आता घरी बघितलं गेलं तर आई वडील, आजी आजोबा सगळेच कबड्डी खेळाडू होते. तर असं म्हणतात ना, रक्तात कबड्डीची रग होती एक खेळायची. तर लहानपणापासूनच मला खेळाची आवड होती. पण पहिले मी कथ्थक शिकायचे, त्याच्यानंतर मी ॲथलेटिक्स खेळायला सुरू केलं. मग मम्मी पप्पांसोबत म्हणजे सोबत असं कबड्डीच्या मैदानावरती जाऊन मला असं आवड निर्माण झाली की आणि वाटायला लागलं की आपण पण कबड्डीच खेळायला पाहिजे. तसं सुरुवात झाली माझ्या कबड्डीची.
आम्ही असंही ऐकलंय की तुझी आई जेव्हा कबड्डी मैदानावर खेळायची, अगदी लहानपणापासून तू त्यांच्यासोबत जाते, तर तेव्हा तो क्षण बघून की आपली आई हा खेळ खेळते आणि या खेळातच मी पुढे काहीतरी करणार, अशी जिद्द तुला त्यावेळी निर्माण झाली का?
आई वडिलांनी मेहनत केलेली पाहून आणि आजी आजोबा मला नेहमी सांगायचे की तुझी आई अशी खेळायची, पप्पा म्हणजे आजी सांगायची की पप्पा असे खेळायचे. ते ऐकून मला अजून प्रेरणा मिळायची की मला आई वडिलांच्या अजून पुढे जायचे, त्यांच्यापेक्षा जास्त काहीतरी करून दाखवायचे.
तू रोज किती तास या कबड्डीचा प्रवास करते, म्हणजे तू बॅलन्स कसं करते? स्टडी पण आहे, कबड्डीचा सराव पण आहे आणि बाकी फ्रेंड सर्कल म्हणजे आपण जे एन्जॉयमेंट, हे कसं तू सर्व बॅलन्स करते?
हो. म्हणजे फ्रेंड सर्कल तर माझं बिलकुलच नाही आहे, माझा कोणच फ्रेंड नाही आहे असं आई वडिलांना पण माझ्या माहिती आहे. कारण की आत्ता म्हणजे करिअरवरती फोकस करणं खूप इम्पॉर्टंट आहे. फ्रेंड सर्कल आत्ता सध्या बंद केलं पाहिजे, कारण की पुढे गेल्यानंतर एन्जॉयमेंट खूपच आहे. आता स्ट्रगलिंग पॉईंट आहे आपला आणि स्टडी वगैरे सगळं व्यवस्थित मॅनेज होतं. आपण जर टाईम टेबल आपला व्यवस्थित बनवला, म्हणजे मी सकाळी 6 o'clockला उठते, त्याच्यानंतर माझा मॉर्निंगला 3 तास वर्कआउट सेशन डेली असतोच फिटनेस, आणि इव्हनिंगला 5 to 9 माझी ग्राउंड प्रॅक्टिस असते माझ्या ग्राउंडवरती. मग तिकडे आम्ही आमचे स्किल करतो, थोडासा फिटनेस, सगळं वर्कआउट वगैरे. माझं शेड्यूल तसं होतं एकदम व्यवस्थित.
आपला प्रत्येक इंडस्ट्रीतला एक हिरो असतो, आयकॉन ठरवलेला असतो, तसा कबड्डी क्षेत्रातला तुझा असा हिरो आयडियल कोण आहे?
हिरो आयडियल म्हटलं तर माझी आई, कारण की मी खूप लोकांकडून ऐकलं आहे की माझी आई अशी खेळायची खूप छान पद्धतीने, म्हणजे सगळे माझी मम्मी रेड मारायला आली, मग सगळे असे थरथरायचे की अरे आता मेघाली आली, आता पण संपलं करून. खूप जणांकडून मी ऐकले, संपूर्ण कबड्डी क्षेत्रात मला म्हणायचे, अरे तुझी आई खूप सुंदर खेळायची, तुला तुझ्या आईपेक्षा पण जास्त खेळायचं आहे. म्हणून मी माझ्या आईला माझं एक इन्स्पिरेशन आणि एक कॉम्पिटिटर म्हणून पण समजते. कारण की माझ्या आईने ज्या वयात छत्रपती पुरस्कार घेतला, शिवछत्रपती पुरस्कार मिळाला, मला तिच्या पण म्हणजे लवकर कमी वयात छत्रपती पुरस्कार मिळवण्याचे मी प्रयत्न करते आणि तशी मेहनत करते.
खरंच जसं शिवाजी महाराजांना त्यांच्या आईने घडवलं होतं जिजामाताने अनेक गोष्टी सांगून, तसं अगदी तुझ्या बोलण्यातून आम्ही आमचे प्रेक्षकही भावूक होतील की आपल्या आईला बघून, आणि आपली आई आपला आदर्श आहे, प्रत्येक मुलीचे आदर्श आपली आई असते, पण तुझ्या करिअरमध्ये सुद्धा तुझी आई आदर्श आहे. खरंच आमच्या प्रेक्षकांसाठी आणि आमच्यासाठी पण हा एक भावूक क्षण आहे. तुझ्या या कबड्डीच्या आतापर्यंतच्या कारकिर्दीतील असा एक आनंदाचा क्षण आम्हाला ऐकायला आवडेल, किंवा तू इतरांना काय संदेश देशील की परिस्थिती कशी आली तर त्याला लढायचं कसं? तुझ्या आईने तुला हे खूप छानच शिकवलेलं आहे की लढायचं कसं, परिस्थितीला सामोरे कसं जायचं. आणि तू आत्ता बोलण्यातून सांगितलं की कबड्डीच्या मैदानावर आईचं नाव ऐकलं की सगळे घाबरायचे, तसाच आदर्श आता तू तुझ्या समोर ठेवलेला आहे. तर हा अनुभव तू इतर खेळाडूंना कसा सांगशील?
अनुभव म्हटलं तर आता आपल्या मुंबईच्या इंटरनॅशनल एअरपोर्टवरती माझा खूप छान पद्धतीने स्वागत केला. तिथे मी जेव्हा गोल्ड मेडल घेऊन आले, मी एअरपोर्टच्या बाहेर जेव्हा मी एंट्री केली, तेव्हा माझे आई-वडील मला बघून, आई-वडीलच नाही, तिकडे जेवढे पण माझे एकदम हितचिंतक होते, सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू आले बघून, की अरे लहानपणापासून मी या पोरीला बघतोय, हिने किती मेहनत घेतली आहे. मी जेव्हा मेहनत करत होते त्या फेजला कोणी बघितलं नाही, अरे ही एवढी मेहनत करते वगैरे, तेव्हा सगळे नावं ठेवायचे, आई वडील आहेत हिचे, हिच्या आई वडिलांमुळे हिचं सगळं होत असेल. पण जेव्हा मी ते हे सुवर्णपदक जेव्हा मी घेऊन आले बाहेर, माझे आजी आजोबा, माझे आई वडील, माझे प्रशिक्षक अमित सर, सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू आले, भरून आलं. आणि म्हटलं ही एवढीशी पोरगी होती, हिने म्हणजे किती पटकन हिने झेप घेतली आकाशात. ते मेडल, माझं मेडल जेव्हा मी माझ्या प्रशिक्षकांच्या गळ्यात जेव्हा घातलं, तेव्हा माझे सरांना एवढं रडू आलं, तेव्हा त्यांना पाहून मला पण खूप रडू आलं. कारण की मी कबड्डी माझ्यासाठी नाही तर माझ्या महाराष्ट्रासाठी, माझ्या सरांसाठी मी खेळते. आणि मला माझ्या सरांनी खूप केलं आहे, म्हणजे माझ्यासाठीच नाही तर माझ्या म्हणजे पोरी आहेत ज्या टीममध्ये खेळतात त्यांच्यासाठी पण खूप त्यांनी मेहनत घेतली आहे. 14-15 वर्षापासून म्हणजे ते एकटे लढते, त्यांची फॅमिली अख्खी खूप म्हणजे परिश्रम घेतात ते माझ्यासाठी. आणि मला असं वाटतंय की अजून मी त्यांची काहीच फेड केलेली नाही, मला अजून खूप करायचं आहे माझ्या सरांसाठी वगैरे. आणि एक अनुभव सांगायला मला आवडेल, असं इराणला आम्ही वन साईड मॅच झाली आमची, 50 पॉईंटने आम्ही जिंकलो. पण खूप खेळाडू असे आहेत की म्हणजे आम्ही खूप मेहनत घेतली म्हणजे खेळायला तिकडे, आणि खूप खेळाडू असे आहेत की त्यांना वाटेल की आम्ही इराणला वन साईड मारली आहे तर आम्ही एवढी मेहनत करायला पाहिजे नव्हती. आणि खूप खेळाडू असे आहेत जे म्हणतील की आम्ही एवढी मेहनत केली म्हणून आम्ही इराणला वन साईड मारली. तर ही एक अशी गोष्ट आहे, ह्याच्यातून एका खेळाडूने घेतलं पाहिजे, म्हणजे कसा संदेश घेतला पाहिजे की आपल्याला काय करावं पाहिजे आणि काय नाही, कुठल्या दृष्टिकोनाने ह्याला बघितलं पाहिजे.
लढलं पाहिजे. खरंच खूप चांगला संदेश दिलास सेरेना तू. जेव्हा पहिल्यांदा तू हे सुवर्णपदक गळ्यात टाकलं तेव्हा तुझ्या समोर कोणाची प्रतिमा उभी राहिली? आई नंतर आईची असेल, तुझ्या प्रशिक्षकांची असेल, आजीबाबांची असेल, आणि त्यावेळी तुला काय वाटलं की आपण कमी वयात आपल्या महाराष्ट्रासाठी काय केलं आणि अजून मला काय करायचं आहे, काय आलं तुझ्या मनात त्यावेळी?
मेडल आलं तर आई वडील तर माझे आहेत, आजी आजोबा तर आहेच, पण मला माझा एकच चेहरा दिसला, ते माझे अमित सर. कारण की खूप मेहनत घेत आहेत ते माझ्या पाठी आणि म्हणजे दिवस रात्र ते एक करतायत. ते आजारी असले तरी माझ्यासाठी ते ग्राउंडवरती येणारच आणि माझ्याकडून जेवढी मेहनत करून घेतली पाहिजे तेवढी सर करून घेणार. माझा डाएटचं सगळं करतात आणि जरा कधी छोटी मोठी इंजुरी झाली तर सर मला सारखे सकाळ संध्याकाळ मला कॉल करून विचारतात, अरे तू आयसिंग केलीस का, तू प्रॉपर मेडिकेशन घेतलंस का, फिजिओथेरपी घेतलीस का करून. म्हणजे ते माझ्यासाठी एवढी माझी काळजी करतात. तर मला असं वाटतंय की परतफेड तर मी त्यांची आयुष्यात कधी करू शकत नाही, पण जेवढी ते माझ्याकडून मेहनत करून घेतात तेवढी त्यांच्यासाठी मी मेहनत करेल आणि पुढे त्यांची अशीच साथ देईन.
आता आपण तुझं सगळं हे खेळाचं जे आहे ते जाणून घेतलं, पण तुझ्या वैयक्तिक आयुष्याबद्दल की कबड्डी, तुझा सराव आणि तुझा अभ्यास या व्यतिरिक्त तुला अजून काय आवडतं?
मला डान्स करायला खूप आवडतं, सायकलिंग, स्विमिंग, म्हणजे असं काहीच नाही, म्हणजे जेवढी माझी हॉबी आहे, म्हणजे मी पेंटिंग पण खूप सुंदर करते, डान्स पण एक सर्वात छान हॉबी आहे माझी.
तू तुझ्या सांगण्यातून आम्हाला ऐकायला आलं की तुला कथ्थकही आवडत होतं, तर त्याकडेही तुझा कल आहे का?
हो.
प्रॅक्टिस सुरू आहे का, की तुला आता स्वतःला वेळ द्यायला तितकासा मिळत नाहीये?
मी 8 वर्षाची होती, म्हणजे माझ्या बहिणी एवढीच, तेव्हा कथ्थक करायला सुरू केलेलं आणि माझी पहिली विशारद होती. त्याच्या म्हणजे दुसऱ्या दिवशी माझी विशारद आणि मी आदल्या दिवशी माझ्या आईला सांगते की आई मला कथ्थक नाही करायचं आहे, मला कबड्डी खेळायची आहे. आणि म्हणजे तेव्हा कबड्डीचं नाही, ॲथलेटिक्स खेळायचे मी असं म्हटलं. मग माझी मम्मी बोलते, अगं तुझी उद्या म्हणजे हे आहे विशारद आहे कथ्थकची, तू असं काय म्हणतेस? म्हटलं नाही आई, मला स्पोर्ट्समध्येच माझं करिअर करायचं आहे करून. मग माझी आई म्हटलं ठीक आहे, तुला ज्याच्यात करायचं आहे तू कर, तुला आम्ही कुठलं बंधन नाही टाकत आहे, पण तू जे करशील ते चांगल्या मनाने कर आणि त्याच्यात तू तुला स्वतःला सिद्ध करून दाखव की तू काय काय करू शकतेस करून.
सेरेना, यानंतर आता कबड्डीच्या या खेळात तू स्वतःला कोणत्या स्तरावर पाहते आहेस भविष्यात?
भविष्यात तर मला माझ्या भारताचं, मला माझ्या महाराष्ट्राचं, माझ्या संघाचं, भांडूपचं नाव खूप म्हणजे खूप लौकिक करायचं आहे, खूप मोठं म्हणजे असं म्हणतात ना दर्जा द्यायचा आहे माझ्या भांडूपला. असतील खूप लोकं, म्हणजे भांडूपला कोण एवढं ओळखत नसतील, मला ते सिद्ध करून दाखवायचं आहे की भांडूपमधली पण लोकं खूप काय काय करू शकतात.
सेरेना, एक शेवटचा प्रश्न.
आपल्या या महाराष्ट्रात असेल, आपल्या भांडूपमध्ये असेल, अशा बऱ्याच मुली आहेत ज्यांना खेळात पुढे जायचं आहे, पण घरच्यांचा असेल, समाजाच्या भीतीने असेल, आपल्या रक्तात अंगात कला असेल पण पुढे जाता येत नसेल, तर अशा पालकांना आणि अशा विद्यार्थ्यांना, अशा खेळाडूंना तू काय संदेश देणार?
खेळाडूंमध्ये एक अशी शक्ती असते, म्हणजे आपण जर खेळायचं ठरवलं तर खूप काय काय करू शकतो. आणि पालकांना एकच विनंती असेल माझी, तुम्ही फक्त एका मुलाला किंवा मुलीला संधी देऊन बघा, ती तुमचं नाव किती लौकिक करेल ते तुम्हाला नंतरच समजेल.
तर सेरेनाने तिच्या या मुलाखतीमधून खरंच खूप चांगला संदेश दिलेला आहे. मुलगी फक्त चूल आणि मूल नाही, तर चूल आणि मूल याच्या व्यतिरिक्त याच्या पुढे जाऊन फक्त तिच्या शहराचं नाही, तिच्या राज्याचं नाही, तर आपल्या भारताचं नाव देखील उंचावू शकते. आणि सेरेनासारखे जर खेळाडू असले तर नक्कीच भारतासाठी ते पडद्यामागचे जे हिरो आहे ते पडद्यापुढे आणण्याचा प्रयत्नही त्यांचा असतो. खरंच सेरेनाने अगदी कमी वयात आणि तिची जी जिद्द आहे, तिचा तो आत्मविश्वास आहे आणि सर्वांच्या प्रती जे समर्पण आहे त्याला समोर ठेवून तिने जे हे ध्येय ठेवलेलं आहे ते नक्कीच ती पूर्ण करेल. आणि आता तिने आंतरराष्ट्रीय लेवलला हे केलेलंच आहे, महाराष्ट्राचं नाव तिने नावलौकिक केलेलं आहे, पण आता लवकरच ती भारताचं देखील नाव लौकिक करणार आणि आपल्या भांडूपचं नाव उंचावणार हे निश्चित आहे. तर तुला सेरेना तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी आमच्या shaharmumbai आणि शहर मुंबईच्या प्रेक्षकांतर्फे सुद्धा तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
Thank you.